जुने शहरातील भीमनगर येथे पिण्याचे दूषित पाणी येत असल्यामुळे नागरिक त्रस्त, नागरिकांचे आरोग्य धोक्यात, जलप्रदाय विभागाने लक्ष देण्याची मागणी. अकोला शहरातील जुने शहरात आठ दिवसानंतर पाणी पुरवठा केला जातो आणि तोही व्यवस्थित दिला जात नाही. दरम्यान जुने शहरातील भीमनगर परिसरात आज पाणी पुरवठा हा नळाद्वारे करण्यात आला. पिण्याचे पाणी हे दूषित असल्यामुळे काही नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सदर पाण्यात क्लोरीन प्रमाण नसल्याने त्यामुळे मानवी वस्तीमध्ये नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत माजी नगरसेवक शशिकांत चोपडे यांना महिलांनी निवेदन व माहिती दिली असता त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व या ठिकाणी दूषितयुक्त व दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पिण्याचे नळाद्वारे येत आहे असे दिसून आले. दूषित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे व डेंग्यू, मलेरिया तसेच इतर आजार मोठ्या प्रमाणात या समस्येमुळे होत आहेत. याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. तर जलप्रदाय विभाग मनपा येथे माजी नगरसेवक शशिकांत चोपडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना हेच दूषित पाणी पिण्यास दिले, पण ते पाणी पिण्यायोग्य नसल्याने त्यांनी ते पाणीही पिले नाही. यावर तत्काळ उपाय करावा अशी मागणीही नागरिकांकडून आणि नगरसेवकाकडून मनपा आयुक्त यांना दिनांक आठ ऑगस्ट रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता निवेदनातून केली आहे.
साहेबांनी हे पाणी पिऊन दाखवा, एवढं पाणी गढूळ आहे.
है काय?
अरे मग हे तरी भरून राहिले पाणी, मग द्या ना सोडून सध्या तो नाल्यानं.
नाही नाही, नाली नालीत टाकतो ना.
अरे हात काढा, हात काढा भाऊ.
फालतू होईन ना काही बिमाऱ्या फामाऱ्या.
हा, नालीत देतो ना टाकून.
जे बोल.
यातलं या वासायला खराब येते ना याचा.
रमाबाई चौकात आहे एकदम चौकात आहे का?
काय आहे पाणी? निरा शेवाळच आहे ना, शेवाळच आहे ना याच्यात, आहे का नाही बरं? शेवाळ आहे ना याच्यात. काय आहे पाणी? मग बिमाऱ्या येतात, पाणी प्यायल्यानं बिमाऱ्या येतात ना. काय या गुंडात पाणी किती खराब आहे, निरा गारच आहे मातीचा. हे या नळावूनच आलं या भीमनगर मध्ये.
बर, ठीक.
हे पाणी पाहा सर, हे पाणी स्टार्ट झालं तेव्हा
टोपे साहेब नाहीत का ते? हा,
हे पाणी एका तासानंतर ते साहेब पितात ते दाखवा बिसलरीचं. साहेब तुम्ही नाही काय हे पाणी बिसलरीचं पिता रोज, हे पाणी एक ग्लास पिऊन दाखवा मला, पिऊन दाखवा ना साहेब, एक एक ग्लास पाणी पिऊन.
अरे मी काय म्हणतो, तुम्ही बसा बरं. बरं, हे चर्चा झाली का आपली या विषयावर काही?
मी वारंवार सांगू राहिलो की माझ्या प्रभागात व्हिडिओ दाखवतो माझ्या मोबाईलमध्ये, लोक लोक हे पाणी झाडून पिऊ राहिले साहेब, एखादा मरून जाईल साहेब.
मग मी बसा तरी तुम्ही बसा, मी याचं सोल्यू याचं सोल्युशन काढू आपण, बसा. बरोबर आहे.
साहेब हे पाणी तर पिऊन नका तुम्ही, मला वास तर घेऊन नका, वास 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 घ्या ना, वास पाणी पिऊ नका, वास घेऊन पहा सर, तुम्ही वास बी नाही घेऊ शकत
अरे हे नाही पिलं तर कोणी कोणी अरे कोणी प्यायला पण नाही पाहिजे हे पाणी. तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही कुठे म्हणतो हे प्यायला पाहिजे म्हणून.
साहेब. क्रमांक नऊ मध्ये माझ्या बहिणी व माझे काका, माझे मित्र, ज्येष्ठ नागरिक इथं आलेले आहे. त्यांनी मला विचारलं की शशीभाऊ हे पाणी तुम्ही पिऊन दाखवा, हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, याच्यात नालीचा वास पण तुम्ही पाहू शकता अशी कोका कोला सारखी, याच्यात क्लोरीनचं प्रमाण कमी आहे. मी वारंवार आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना कंप्लेंट करून पण या तुम्ही पाहू शकता पिण्याचं दूर पण वास पण नाही घेऊ शकत. पूर्ण नालीचं पाणी आहे, कचरा आहे. पहा तुम्ही. आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की जेवढे पण लिकेज आहे, जेवढे पण सबमर्सिबल वगैरे हे आहे, त्यांना लवकरात लवकर दुरुस्ती करून माझ्या प्रभागातील लोकांना गोड नाही तर खारा पाण्याची तरी व्यवस्था करून देण्यात यावी, नाही तर एखादा हे पाणी पिऊन दगावून जाईल. मी आयुक्त साहेबांना व जलप्रदाय विभागांना हात जोडून विनंती करतो की हे पाणी एक वेळा तुम्ही पिऊन पहा. जर का हे पाणी पिण्यायोग्य असेल तर माझ्या प्रभागातील प्रत्येक नागरिक पहिले मी पिणार, मग माझ्या प्रभागातील माझ्या बहिणी व माझे ज्येष्ठ नागरिक पिणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.